नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज तुम्ही बघत आहात आपण बनवलेले आहे मस्त अशी भन्नाट तोंडाला पाणी आणणारी आणि स्ट्रीट स्टाईल आणि सगळ्यांची फेवरेट Pav bhaji. तर ही Pav bhaji आपण कशी बनवलेली आहे होममेड स्टाईलनी, तर चला बघूया या व्हिडिओमध्ये. तर आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर पावभाजीसाठी आपण इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण घेतलेले आहे बीट घेतलेलं आहे कापून, कॅप्सिकम घेतलेलं आहे, हिरवी मिरची, त्याच्यानंतर ढोबळी मिरची आपण बोलू शकतो. त्याच्यानंतर घेतलेले आहे टमाटर, दोन टमाटर कापून घेतलेले आहेत, गाजर घेतलेले आहेत इकडे दोन आपण, त्याच्यानंतर आपण बटाटे चिरून घेतलेले आहेत. तर हे सर्व व्हेजिटेबल्स आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण घेतलेला आहे फ्लावर आणि वाटाणा, ते पण तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये तुम्ही बघू शकता आपण फ्लावर वाटाणा घेतलेला आहे. आता मस्तपैकी ना हे चांगलं वॉश करून घेऊया आणि हे कुकरमध्ये आपण बॉईल करून घेणार आहोत. तर मस्तपैकी यांना आता वॉश देऊन टाकूया. असे फ्रेश व्हेजिटेबल्स, आपल्याला जे व्हेजिटेबल्स आवडतात तेच व्हेजिटेबल तुम्ही टाकू शकता. याच्यानंतर आपण तुम्ही फरसबी पण टाकू शकता, भोपळा पण टाकू शकता. Pav bhaji म्हणजे सगळ्या व्हेजिटेबल्सचं मिक्सचर असतं. तर बेसिकली आम्ही टाकलेलं आहे आता फ्लावर आणि वाटाणे टाकणार आहोत. ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इकडे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहे आपण, जिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर आपण मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे. त्याच्यानंतर इकडे घेतलेला आहे कोथिंबीर, धनिया म्हणजे फ्रेश असा धनिया घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे चॉप करून इकडे. तर हे आहे आपल्या इन्ग्रेडियंट्स अवेलेबल ओव्हर here. मस्तपैकी अशी मस्त अशी रस्सेदार बोलतात ना की स्ट्रीट स्टाईल Pav bhaji बनणार आहे आज. आता त्याचबरोबर आपण जे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याची पेस्ट आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक पेस्ट झालेली आहे आणि फोडणी देण्यासाठी आपण ह्याचा वापर करणार आहोत. तर मस्तपैकी अशी मस्त असा सुगंध सुटलेला आहे याचा. तर चला प्रोसेसकडे वळूया पुढच्या. आपण आता कढीपत्ता ॲड करणार आहोत. मस्तपैकी असं तडका सुटलेला आहे तेलाला, तेल मस्त असं झणझणीत गरम झालेलं आहे. इकडे ॲड केलेला आहे आपण लगेचच जिरा, मस्त असा तडका सुटून द्यायचा आहे. आणि कोणाकोणाला Pav bhaji रेसिपी आवडते, म्हणजे ही Pav bhaji खायला आवडते, जरूर कमेंट करा. मेजॉरिटी हंड्रेड पर्सेंट लोकांना Pav bhaji खायला आवडते, ही पण त्यातला एक आहे. तर तुम्ही बघू शकता आपण कढईमध्ये घेतलेले आहे तीन चमचे तेल, त्याच्यामध्ये आता कोथिंबीर ॲड करणार आहोत. आपण ॲड केलेला आहे कांदा, जो चॉप केलेला कांदा आहे. मी मुद्दामून मोठ्याने बोलत आहे कारण की तडक्याचा आवाज भरपूर मोठा येतोय. तर हा कांदा आपण ॲड केलेला आहे, चॉप केलेला कांदा. आता हे चांगला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. मसा आपला कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यानंतर आपण इकडे टाकलेला आहे आपला हिरवी कोथिंबीर, मिरची आणि लसणाचा मसाला. त्याच्यानंतर आपण इथे घेतलेला आहे मीठ, मीठ घ्यायचं चवीनुसार. आता मसाले आपले कोणकोणते ॲड होतात ते तुम्हाला सांगत आहे. इथे घेतलेला आहे हळद एक चम्मच,
धने पावडर
धने पावडर घेतलेली आहे एक चम्मच. त्याचबरोबर आपण घेतलेला आहे, आई काय घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे एक चम्मच, लाल मिरची पावडर घेतलेली आहे.
लाल मिरची. आता पावभाजी मसाला टाकायचा.
आता पावभाजी मसाला टाकणार आहोत त्याच्यामध्ये. इकडे ॲड होतोय आता पावभाजी मसाला आपला दोन चम्मच. तर चांगला आता हा मिक्स करून घ्यायचा आपल्याला.
किती छान वास
आणि भरपूर सुगंध चांगला सुटलेला आहे, तेच म्हणते भरपूर छान सुगंध सुटलेला आहे. आता याच्यानंतर आपण काय करणार आहे, टमाटर ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये.
टमाटर टाक.
तर हे लगोलग आपण टमाटर ॲड करून टाकायचे आहेत. चांगला मिक्स करून घेऊया. आता टमाटर फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला वाफून घ्यायचे, चांगले सॉफ्ट व्हायला पाहिजे, त्यासाठी पाच मिनिटं चालून जातात. पाच मिनिटांसाठी आपण हे वाफून घ्यायचे. मसाला चांगला तेल सोडेल तोपर्यंत. मसाल्याला मस्तपैकी असं चांगलं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा झणझणीत झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सर्व व्हेजिटेबल्स ॲड करणार आहोत.
सर्व भाज्या टाका.
तर आता व्हेजिटेबल्स ॲड करून घ्यायचे. एकदम तवा असतो ना, तवा स्टाईल, स्ट्रीट स्टाईल जी बनते, आणि ह्याच्यामध्येच आपण हे मॅश करून घेणार आहोत. जास्त काही आपल्याला वेळ लागणार नाही, फक्त वाफून घ्यायचे. ते गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचं आपल्याला स्टार्टिंगला. आता ह्याच्यामध्ये जे जे आपले फेवरेट व्हेजिटेबल्स असतात ते तुम्ही टाकू शकता, जास्त काही आपल्याला ओव्हरलोड करायचं नाही आहे. तर माझे व्हेजिटेबल्स जे आहेत, बीट आहे, गाजर आहेत, बटाटा आहे, शिमला मिरची आहेत, हे फेवरेट व्हेजिटेबल्स आहेत. तुम्ही बीन्स पण टाकू शकता, फ्लावर पण टाकू शकता, वाटाणे आहेत.
फ्लावर वाटाणा.
तर भरपूर व्हेजिटेबल्सपासून आपण बनवत आहोत पावभाजी.
दुसरा
मस्तपैकी आपली पावभाजी तयार झालेली आहे. आपण थोडे थोडे चंक्स भाजीचे ठेवलेले आहेत आणि एकदम मस्त असा घट्ट असा टेस्ट म्हणजे ते कन्सिस्टन्सी आलेली आहे. थोडे थोडे आपल्याला भाजीचे बोलतात ना कण, जे आपले खडा भाजी बोलू शकतात, खडा पावभाजी. आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे बटर, मस्तपैकी बटर टाकलेला आहे. बटरला आता चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता ऑलमोस्ट ऑलमोस्ट नाही झालेलीच आहे आपली मस्तपैकी लज्जतदार पावभाजी. आता साईडला आपण काय करणार आहोत, पाव मस्तपैकी गरम करून सर्व करून घेणार आहोत एका डिशमध्ये. तो मस्त असा बॉईल आलेला आहे बघा. अजून पाच मिनिटानंतर आपण हिला आता सर्व करून घेऊया.
थांब वाळून जात.
रेडी. मस्तपैकी आपण ना तव्यावरती बटर टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती हे पाव चांगले आता फ्राय तळून घेऊया, मस्त कडक करून घेऊया. पावभाजीसाठी खाण्यासाठी आपल्याला हे पाव आपण रेडी करत आहोत. तर होममेड पावभाजी आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे.
तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी होममेड Pav bhaji तयार झालेली आहे, स्ट्रीट स्टाईल खडा Pav bhaji. तर मस्तपैकी अशी बटरचा आपण त्याच्यावरती तुकडा टाकलेला आहे. तर मस्त असा बटरचा तुकडा टाकलेला आहे. आपण बटरमध्ये हे पावाची लादी आपण हे करून फ्राय करून घेतलेली आहे मस्त अशी. त्याच्या साईडला आपण लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि स्ट्रीट स्टाईल Pav bhaji होममेड पद्धतीने आपण बनवलेली आहे. मस्त असा टेस्ट येणार आहे. तर तुम्ही पण करून बघा ही Pav bhaji. माझ्या तोंडाला तर भरपूर आता पाणी सुटलेलं आहे. आता मी तर याच्यावरती ताव मारणार मारणार आहे. तर जरूर तुम्ही ही Pav bhaji करून बघा तुमच्या घरी आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. Take care and bye bye.